RTE admission 2025-26साठी अर्ज सुरू झालेले आहे. तर जेही पालकवर्ग आहे ते त्यांच्या पाल्यांचे अर्ज आता ऑनलाईन प्रकारे भरू शकतात. तर आपण सकाळी व्हिडिओ दिला होता, त्यामध्ये संपूर्ण अपडेट दिलेल्या होत्या. तर तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर तुम्ही सर्वप्रथम RTEच्या साईटला यायचं आहे. RTEची साईट जी आहे ही व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर सर्वप्रथम RTEच्या साईटला या आणि अर्ज भरत असताना अर्ज हा कोणत्याही परिस्थितीत चुकायला नको, कारण अर्ज जर चुकला तर तुमचा जो नंबर आहे हा लागणार नाही. त्यामुळे व्यवस्थितरित्या अर्ज करायचा. तर ऑनलाईन अप्लिकेशनचं ऑप्शन दिलेलं आहे, तिथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. तिथे क्लिक केल्यानंतर बघू शकता तुमच्यासमोर लॉग इन आणि न्यू रजिस्ट्रेशनचं ऑप्शन उपलब्ध करून दिलेलं आहे. तर आपल्याला न्यू रजिस्ट्रेशनच्या ऑप्शनला क्लिक करायचं आहे, कारण आपण प्रथम अर्ज करतो आहे म्हणून. तर यामध्ये डिस्ट्रिक्ट चूज करा. त्यानंतर लास्ट नेम, लास्ट नेम म्हणजे तुमचे सरनेम होते. त्यानंतर फर्स्ट नेम, फर्स्ट नेम म्हणजे तुमचे नाव, म्हणजे जे तुमचे पाल्य आहे त्यांचे नाव, आणि मिडल नेम म्हणजे पाल्याच्या वडिलांचे नाव. तर या प्रकारे ते तीन नाव आहे इथे व्यवस्थितरित्या स्पेलिंग मिस्टेक न होता तुम्हाला टाकायचे आहे. त्यानंतर चाइल्ड डिसेबिलिटी म्हणजे हँडिकॅप असेल तर तुम्हाला तिथे यस करायचं आहे, की नाहीतर नो आहे तर नोच राहू द्या. त्यानंतर चाइल्डची डेट ऑफ बर्थ म्हणजे तुमच्या पाल्याची डेट ऑफ बर्थ इथून तुम्हाला चूज करायची आहे. डेट ऑफ बर्थ व्यवस्थित टाका, जी तुमच्या आधार कार्डवर असेल ती डेट ऑफ बर्थ तुम्ही इथे टाकू शकता. त्यानंतर खाली दिलेला कॅप्चा आणि तुमचा मोबाईल नंबर, तर ही संपूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला प्रॉपर इथून इन्सर्ट करणं आहे. जन्मतारीखसुद्धा व्यवस्थित. त्यानंतर तुम्हाला इथं दिसून पडेल की तुमच्या पाल्याचे वय किती आहे. त्यानंतर खाली मोबाईल नंबर, तुमचा 10 अंकाचा मोबाईल नंबर तुम्हाला इथे इन्सर्ट करायचा आहे. अशा प्रकारे रजिस्ट्रेशनची पूर्ण जी प्रोसेस आहे, पहिली स्टेप ही तुम्हाला कंप्लीट करायची आहे. यामध्ये कोणत्याही प्रकारची स्पेलिंग मिस्टेक नको. जर सर्व इन्फॉर्मेशन बरोबर असेल तर तुम्ही रजिस्टरच्या ऑप्शनला क्लिक करू शकता. रजिस्टरला क्लिक केल्यानंतर बघू शकता की एक अप्लिकेशन जो ID आहे हा तुम्हाला स्क्रीनवर दिसून पडत असेल. हा अप्लिकेशन ID म्हणजे तुमचा फॉर्म ID आहे. तर हा तुम्हाला नोट करून ठेवू शकता किंवा तुम्हाला मेसेज आलेला असेल, तुम्ही मोबाईलवर बघा तुम्हाला मेसेज आलेला आहे, त्यामध्ये तुम्हाला पासवर्डसुद्धा दिलेला आहे आणि अप्लिकेशन IDसुद्धा दिलेला आहे. तर तो अप्लिकेशन ID आणि पासवर्डनी आपल्याला आता लॉग इन करायचा आहे. तर सर्वप्रथम लॉग इन करून घ्या, ID टाका, पासवर्ड टाका, खाली दिलेला कॅप्चा टाका आणि लॉग इनला क्लिक करा. लॉग इनला क्लिक केल्यानंतर बघू शकता की सर्वप्रथम तुम्हाला पासवर्ड चेंज करायचं म्हणत आहे. तर तुम्हाला इथे सर्वप्रथम ओल्ड पासवर्ड टाकायचा आहे जो तुमच्या मोबाईलवर आलेला आहे तो. त्यानंतर तुम्हाला इथून न्यू पासवर्ड सेट करायचा आहे. न्यू पासवर्ड सेट करताना तो पासवर्ड तुम्हाला नोट करून ठेवायचा आहे. तसा तुम्हाला मेसेजसुद्धा येईल, परंतु तुम्हीसुद्धा त्याला नोट करून किंवा व्यवस्थितरित्या सेट करणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर सबमिटला क्लिक करा. तुमचा पासवर्ड चेंज होईल. जो तुम्हाला स्टार्टिंगला पासवर्ड आलेला आहे तो पासवर्ड तुमचा आता चेंज होणार आहे. बघू शकता पासवर्ड अपडेट सक्सेसफुली. तर तुम्हाला एक नवीन मेसेज आलेला असेल जो पासवर्ड तुम्ही सेट केलेला आहे. तर परत तुम्हाला जो ID आहे तो ID टाका, नवीन पासवर्ड सेट केलेला पासवर्ड टाका, खाली दिलेला कॅप्चा टाका आणि लॉग इनला क्लिक करा. लॉग इनला क्लिक केल्यानंतर पहिल्या नंबरचं जे पेज आहे म्हणजे चाइल्ड इन्फॉर्मेशनचं, या पेजमध्ये तुम्हाला संपूर्ण इन्फॉर्मेशन प्रॉपर फिल करणं आहे. यामध्ये मराठीतमध्ये नावसुद्धा विचारण्यात आलेलं आहे, तर मराठीत नाव येत नसेल तर तुम्ही फॉर्म सबमिट करू नका. मराठीमध्ये जर नाव टाकायचं असेल तर तुम्ही तिथे कॉपी पेस्टसुद्धा करू शकता किंवा कम्प्युटरवर जर तुम्ही फॉर्म भरत असेल तर तुम्ही मराठी कन्व्हर्टरसुद्धा यूज करू शकता, परंतु मराठीमध्ये नाव टाकणं गरजेचं आहे. इंग्लिशमध्ये सुद्धा नाव पाहिजे आणि मराठीमध्ये सुद्धा नाव आलं पाहिजे, त्यामुळे संपूर्ण इन्फॉर्मेशन प्रॉपर फिल करणं गरजेचं आहे. त्यानंतर पॅरेंट स्टेटसमध्ये तुम्हाला इथून चेक करावं लागेल. जर तुमचं कोणतं रिझर्वेशन असेल जसं की डायव्होर्स वगैरे तर तुम्ही तिथून सिलेक्ट करू शकता, अदरवाईज तुम्ही तिथून जनरल ऑप्शन सिलेक्ट करा. त्यानंतर तुम्हाला प्रॉपर तुमचा ॲड्रेस इथे फिल करणं आहे. जो तुमचा ॲड्रेस असेल तो ॲड्रेस इथे तुम्हाला टाकायचा आणि याबद्दल तुमच्याकडे ॲड्रेस प्रूफ असणं गरजेचं आहे. जसे की आपण डॉक्युमेंट लिस्ट बघितलेली आहे त्याचप्रमाणे तुम्हाला ॲड्रेस प्रूफ देणं गरजेचं राहणार आहे, जो ॲड्रेस तुम्ही इथून इन्सर्ट करत आहे. तर ॲड्रेस इन्सर्ट करा. तर तुमचा ॲड्रेस इथे तुम्हाला इन्सर्ट करायचा आहे. तर ॲड्रेस इन्सर्ट केल्यानंतर तुम्ही भरलेली जी पहिल्या पेजवरची इन्फॉर्मेशन आहे जर ही प्रॉपर असेल तर तुम्ही सर्वात खाली सेव्हचं ऑप्शन दिलेलं आहे, तिथून तुम्ही सेव्ह करू शकता. तर सर्वात खाली एक रेडमध्ये तुम्हाला काहीतरी लिहून दिलेलं आहे, वाचा. यापूर्वी RTE 25% अंतर्गत प्रवेश घेतला आहे का? जर तुम्ही प्रवेश घेतलेला असेल, कॅन्सल जरी केला असेल तर तुम्हाला तिथे नोच करायचं आहे, कारण जर तुम्ही तिथे येस केलं तर तुम्हाला यावर्षी प्रवेश मिळणार नाही आहे, तुमचा फॉर्म कॅन्सल होऊन जाणार. तर भरलेली इन्फॉर्मेशन, ॲड्रेस वगैरे सर्व इन्फॉर्मेशन बरोबर असेल तर सेव्ह ऑप्शनला क्लिक करा. सेव्ह केल्यानंतर तिथे बघू शकता की तुम्हाला एक मॅपचं ऑप्शन ओपन झालेलं आहे, तर तिथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता आपल्याला इथून आपल्या घराचं लोकेशन म्हणजे जो ॲड्रेस तुम्ही इथं टाकलेला आहे फॉर्ममध्ये ते लोकेशन तुम्हाला सेट करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता की मॅप ओपन झालेला आहे. यामध्ये जे रेड डॉट दिसत आहे हा रेड डॉट तुम्हाला तुमच्या घराचं जे लोकेशन आहे म्हणजे तुमचं जे घर आहे मॅपवरती तिथे तुम्हाला सेट करायचं आहे. सेट केल्यानंतर लॉंगिट्यूड आणि लॅटिट्यूड ॲटोमॅटिक येऊन जाणार आणि त्यानंतर सेव्ह अँड अपडेट जर केलं तर तुमच्या घराचं लोकेशन फॉर्ममध्ये सेव्ह होऊन जाणार आणि त्या लोकेशनवरून तुम्हाला तुमच्या आजूबाजूला ज्याही शाळा आहे ह्या तुम्हाला तिथे दिसून पडेल. जर तुमचं लोकेशन चुकलं तर तुम्हाला काही शाळा दिसणार नाही, कारण तुमचं लोकेशन जर चुकलं तर. त्यामुळे लोकेशन हे खूप इम्पॉर्टंट आहे या फॉर्ममध्ये. तर हा जो ॲरो आहे हा मुवेबल आहे. तुम्ही जर तुम्हाला घर आजूबाजूला सेट करता येत नसेल तर तुम्ही तिथून सेट करू शकता. फक्त लोकेशन 99% प्रॉपर देणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला ज्याही तुमच्या स्कूल येतील त्या प्रॉपर दिसतील. तर इथून लोकेशन सेट करा आणि त्यानंतर जर सर्व बरोबर असेल, तुम्हाला वाटत असेल की आपण दिलेलं लोकेशन बरोबर आहे तर सेव्ह अँड अपडेटला क्लिक करा, त्यानंतर ओके करा.
तुम्ही दिलेलं लोकेशन फॉर्ममध्ये सेट झालेलं आहे, लॉंगिट्यूड आणि लॅटिट्यूड तिथे आलेला आहे. त्यानंतर सेव्ह करा. सेव्ह केल्यानंतर संपूर्ण फॉर्म तुमचा म्हणजे पहिलं पेज तुमचं सेव्ह होऊन जाणार. त्यानंतर सेकंड नंबर अप्लिकेशन. अप्लिकेशनमध्ये आता आपल्याला इथून बाकीची इन्फॉर्मेशन फिल करायची आहे. जसं की तुम्हाला स्टार्टिंगला स्टँडर्ड म्हणजे क्लास, तर इथं फर्स्ट स्टँडर्ड, कारण एजनुसार फर्स्ट स्टँडर्डसाठी आपला फॉर्म जाऊ शकतो, तर फर्स्ट स्टँडर्ड. त्यानंतर तुमचा धर्म, रिलिजन, हिंदू मुस्लिम जेही असेल सिलेक्ट करा. त्यानंतर तुमची कास्ट, जी तुमची कास्ट असेल ती तुम्हाला कास्ट इथून सिलेक्ट करणं आहे. ओपन असेल तर ओपनचं सुद्धा ऑप्शन आहे, EWS सुद्धा ऑप्शन आहे. इथे बघा काय म्हटलं आहे, SC category choose केली आहे. तर बघू शकता कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला इम्पॉर्टंट आहे, ॲडमिशनच्या वेळेस कास्ट सर्टिफिकेट द्यावी लागेल असा तुम्हाला मेसेज दिसत आहे तुमच्या स्क्रीनवर. तर कास्टमध्ये येत असाल तर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट लागणार आहे. त्यानंतर बघू शकता इथे दिव्यांग म्हणजे हँडिकॅप आहे का, तर असेल तर येस करा, अदरवाईज नो करा. त्यानंतर तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर इथे इन्सर्ट करायचा आहे, तर आधार कार्ड नंबरला इथे येस करा. त्यानंतर इथे आधार कार्ड नंबर टाका. त्यानंतर इथे तुम्हाला तुमचा जो मोबाईल नंबर इन्सर्ट केलेला आहे तो मोबाईल नंबर दिसून पडेल. त्यानंतर तुम्ही इथे तुमची ईमेल ID टाकू शकता. आणि त्यानंतर डॉक्युमेंटबद्दल इन्फॉर्मेशन आहे, तिथे बघू शकता ॲड्रेस प्रूफला येस करा, बर्थ सर्टिफिकेटला येस करू शकता कारण बर्थ सर्टिफिकेट आहे तुमच्याकडे. त्यानंतर हँडिकॅप असेल तरच येस करा, अदरवाईज तिथे नो राहू द्या. आणि कास्ट सर्टिफिकेटला येस करा कारण तुम्ही कास्टमध्ये आहे म्हणून. जर तिथे ओपन असतं तर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेटचं ॲटोमॅटिक लॉक ऑप्शन असतं, तिथे तुम्हाला क्लिक करता आलेलं नसतं. तर अशा प्रकारे संपूर्ण इन्फॉर्मेशन फिल करून घ्या. जर इन्फॉर्मेशन बरोबर वाटत असेल तर सर्वात खाली सेव्हचं ऑप्शन आहे, सेव्ह करून घ्या. अप्लिकेशन सेव्ह झालं आहे आणि आता आपण स्कूल सिलेक्ट करणार आहे, म्हणजे शाळा सिलेक्ट करायची आहे. तर सर्वप्रथम बघू शकता विदिन 1 किलोमीटर, त्यानंतर 1 to 3 kilometre आणि त्यानंतर 3 किलोमीटरच्या वर. तर 1 किलोमीटरमध्ये बघू शकता की किती शाळा आल्या आहेत, तर कमीत कमी 6 शाळा आलेल्या आहे लोकेशननुसार. तर यामधून तुम्हाला ज्याही शाळा पाहिजे ह्या तुम्ही इथून चेकबॉक्सला क्लिक करा. त्यानंतर खाली सेव्ह दिलेला आहे, सेव्ह करणं अतिशय गरजेचं आहे, म्हणजे तुम्ही दिलेल्या शाळा सेव्ह होणार. यामध्ये तुम्ही टोटल 10 शाळा टाकू शकता, त्यामुळे कोणत्या टाकायच्या ह्या तुमच्यावर डिपेंड आहे. तर इथून मी 3 शाळा सिलेक्ट केलेल्या आहे. त्यानंतर 1 ते 3 किलोमीटरमध्ये बघू शकतो, यामध्ये पण भरपूर शाळा आलेल्या आहे. तर यामधून सुद्धा जर ज्या ज्या शाळा पाहिजे असेल तुम्हाला तुम्ही सिलेक्ट करू शकता. चेकबॉक्सवर क्लिक करा. टोटल 10 शाळा टाकू शकतो, 10च्या वर आपण शाळा टाकू शकत नाही. फक्त शाळा चेकबॉक्सला क्लिक केल्यानंतर सर्वात खाली सेव्हचं ऑप्शन आहे, तिथे तुम्हाला सेव्ह करणं गरजेचं आहे. त्यानंतर 3 किलोमीटरच्या वरसुद्धा शाळा टाकू शकता, परंतु 3 किलोमीटरपर्यंत नंबर लागण्याचे चान्स जास्त आहे. 3 किलोमीटरच्या वर नंबर लागेल याची गॅरंटी नाही राहत, कारण ते जे डिस्टन्स असते हे मुलासाठी खूप जास्त असते. त्यामुळे म्हणून 3 किलोमीटरपर्यंत ज्या शाळा ह्या प्रॉपर टाका. जर तुम्हाला 3 किलोमीटरच्या वर एखादी स्कूल टाकायची असेल तर तुम्ही टाकू शकता.
तर यामधून सिलेक्ट करावं लागेल तुम्हाला स्कूल, जसं की पहिले डिस्ट्रिक्ट, त्यानंतर ब्लॉक आणि त्यानंतर स्कूलची लिस्ट येईल. त्यामधून एक तुम्हाला जेही स्कूल पाहिजे असेल 1, 2, 3, पण टोटल 10 शाळाच टाकू शकता, त्यावरती तुम्ही टाकू शकत नाही. तर यामधून जेही स्कूल पाहिजे असेल तर तुम्ही सिलेक्ट करा. सिलेक्ट केल्यानंतर बघू शकता इथे पण चेकबॉक्स येईल, चेकबॉक्सला क्लिक करावं लागेल आणि सेव्हचं ऑप्शन आहे, सेव्ह करावं लागेल. अशा प्रकारे तिन्ही बॉक्समध्ये आम्ही शाळा सिलेक्ट केलेल्या आहे. फॉर्ममध्ये भरलेला इन्फॉर्मेशन तुमच्यासमोर दिसून पडेल, कारण आपण फॉर्म सबमिशनच्या ऑप्शनला क्लिक केलेला आहे. तर यामध्ये दिलेली संपूर्ण इन्फॉर्मेशन प्रॉपर चेक करणं आहे. एकदा फॉर्म सबमिट झाल्यानंतर फॉर्म एडिट होणार नाही, फॉर्ममध्ये तुम्ही कोणत्याही प्रकारची दुरुस्ती करू शकत नाही. एज्युकेशन ऑफिस असेल तिथे तुम्हाला जावं लागेल आणि त्यांच्याकडून तो फॉर्म डिलीट किंवा एडिट करून घ्यावं लागेल, तुम्ही करू शकत नाही. अशा प्रकारे संपूर्ण इन्फॉर्मेशन एकदा चेक करून घ्या. तुम्ही दिलेल्या शाळासुद्धा बघू शकता की टोटल शाळा किती दिल्या, आम्ही 9 शाळा दिलेल्या आहे. तर एक शाळा अजून ॲड करू शकत होतो परंतु नाही केली. तुम्ही 1पासून तर 10पर्यंत शाळा किती देऊ शकता असं काही नाही आहे, फक्त जास्तीत जास्त 10 शाळा आणि कमीत कमी 1 शाळा एवढे तुम्ही देऊ शकता. खाली लोकेशनसुद्धा आलेलं आहे, आपण जे आपल्या घराचं म्हणजे जे ॲड्रेस दिला आहे त्या ॲड्रेसचं लोकेशन. त्यानंतर खाली दिलेला जो चेकबॉक्स आहे तिथे तुम्हाला क्लिक करावं लागेल. इथे क्लिक केल्यानंतर आपल्याला फायनल सबमिटचं ऑप्शन येईल आणि आपला फॉर्म फायनली सबमिट होणार. फायनल सबमिट झाल्यानंतर तुमच्यासमोर फॉर्मची प्रिंट येईल. त्या फॉर्मची प्रिंट काढून तुम्ही तुमच्याजवळ ठेवू शकता किंवा सॉफ्ट कॉपीसुद्धा डाउनलोड करून ठेवू शकता. फक्त तुम्हाला तो फॉर्म सांभाळून ठेवणं आहे की RTचा रिझल्ट लागल्यानंतर तुम्हाला तो फॉर्म लागू शकतो. तर अशा प्रकारे तुम्ही RTE admission 2025-26साठी online form fill करू शकता तुमच्या पाल्याचे. तर या प्रकारे तुम्ही RTचे फॉर्म भरू शकता. फक्त फॉर्म भरत असताना तुम्हाला खूप बारकाईने फॉर्म फिल करणं गरजेचं आहे, कारण फॉर्ममध्ये कोणत्याही प्रकारची चूक होता कामा नये. कारण फॉर्ममध्ये जर चूक झाली तर तुम्हाला डेट खूप कमी आहे आणि तुम्हाला एडिटचं ऑप्शनसुद्धा उपलब्ध करून दिलेलं नाही आहे. जर कोणाचा फॉर्म चुकला तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये त्याबद्दलची अपडेट देऊ की तुम्ही फॉर्म परत कसा भरू शकणार. तर RTबद्दल जेही पुढील अपडेट येईल ती तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर करा.